नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यात विविध समस्या संदर्भात शिवसेना उबाठा वतीनं पुणे इंदोर महामार्गावर तहसील कार्यालयासमोर रास्ता रोको करण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून येवला शहरात मोकाट जनावरं, भटकी कुत्रे यांनी हैदोस घातला असून भटकी कुत्री लहान मुलांचे लचके तोडत आहे. यासह मोकाट जनावरांच्या झुंजीमध्ये दोन तरुणांचा मृत्यू देखील झाला आहे. तसेच आगामी संक्रांत उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नायलॉन मांजाचा वापर सर्रास सुरू असून या नायलॉन मांजामुळे अनेक तरुणांच्या व मुलांच्या गळ्या कापल्याच्या घटना समोर आल्या आहे. या सर्व गोष्टीवर प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी तसेच कारवाईसाठी आक्रमक झालेल्या शिवसेना उबाठा कार्यकर्त्यांनी पुणे इंदोर महामार्गावर तहसील कार्यालयासमोर एक तास हा रास्ता रोको केला होता. या रास्ता रोकोमुळे संपूर्ण वाहतूक विस्कळीत झाली होती. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यानंतर तहसील कार्यालयाच्या प्रतिनिधींना निवेदन देण्यात आले व पोलिसांना निवेदन देऊन रास्ता रोको मागे घेण्यात आला. दरम्यान जर या रास्ता रोकोची दखल नाही घेतल्यास पुढचं आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशारा शिवसेना जिल्हाध्यक्ष कुणाल दराडे यांनी दिला आहे. S K nine Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आमचे नेते पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आलेला आहे. कारण गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी प्रशासनाला निवेदन देऊन कुठल्याही आमच्या एकाही निवेदनावरती त्या ठिकाणी दखल घेतलेली नाही आहे आणि म्हणून हा रस्ता रोको करण्याची वेळ आमच्यावरती आली आहे. आमचे काही ठराविक मुद्दे जे नगरपालिका प्रशासनाच्या संदर्भातले असतील, गढूळ पाण्याच्या संदर्भातले असतील, लोकांना कंप्लिशनच्या संदर्भातले असतील, कुठलीच कामं प्रशासन या ठिकाणी करत नाही आहे. येवला हे सांस्कृतिक शहर आहे. आता संक्रांत ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केल्या जाते, पतंग उत्सव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतो, परंतु त्याला देखील गालबोट या ठिकाणी लागतंय. कारण नायलॉन मांजा जो अनेक लोकांचा जीव घेण्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. अनेक लोकांना टाके पडलेले आहेत, अनेक लोक सिरियस झालेली आहे, परंतु प्रशासन या ठिकाणी कुठलीही दखल घेत नाही आहे. त्याचप्रमाणे नगरपालिका आणि उपजिल्हा रुग्णालय, ज्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये कुठलाही फॅसिलिटीज त्या ठिकाणी अवेलेबल नाही आहे, ना वेळेवर मेडिसिन मिळतं, ना वेळेवर वेळेवर इंजेक्शन मिळतं, ना कुठले वॅक्सिन्स मिळतात, ना सिरम मिळतात. तीन दिवसापूर्वी ज्या चिमुकलीवर त्या ठिकाणी अटॅक झाला तर तिला ज्यावेळेस आम्ही उपजिल्हा रुग्णालयात घेऊन आलो त्यावेळेस ना आम्हाला ॲम्ब्युलन्स अवेलेबल झाली, ना एकशे आठ ना एकशे दोन, कुठलीच ॲम्ब्युलन्स अवेलेबल नाही झाली. त्यामुळे मला प्रायव्हेट ॲम्ब्युलन्समध्ये त्या मुलीला सिव्हिलला पाठवावं लागलं. मग अशी जर परिस्थिती या तालुक्यामध्ये जर असेल तर याला जबाबदार प्रशासन आहे आणि याला जबाबदार इथले स्थानिक लोकप्रतिनिधी आहे. आणि आपण जर याच्यात जर काही सुधारणा जर नाही केली तर येत्या काळामध्ये आम्ही मोठ्या स्वरूपात त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत आणि याचे दुष्परिणाम जर काही झाले तर त्याला जबाबदार हे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आहे.
या ठिकाणी नगरपालिकेच्या झोपलेल्या प्रशासनासाठी जाग आणण्यासाठी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करीत आहोत. येवल्यामध्ये मोकाट जनावरे, मोकाट कुत्रे यांच्यामुळे नागरिकांना अक्षरशः आपण जंगलात राहतो की काय असे वाटत आहे. आज दोन दिवसापूर्वी एका चिमुरडीला आठ आठ मोकाट कुत्र्यांनी चावा घेऊन गंभीर जखमी केलेला आहे. तिची प्रकृती चिंताजनक आहे. यापूर्वी मोकाट जनावरांमुळे दोन नागरिकांचे प्राण गमवावे लागलेले आहे दोन नागरिकांना. हे शासनाला, प्रशासन, नगरपालिका प्रशासनाला वेळोवेळी आम्ही निवेदनं देऊन त्यांनी काही दखल घेतली नाही. त्याचप्रमाणे नायलॉन मांजामुळे अनेकांचे गळे कापले गेलेले आहे. नायलॉन मांजा विक्रेत्यांवर बी कारवाई होत नाही व वापरणाऱ्यांवर कारवाई होत नाही. या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करत आहे. तसेच संतोष दे-, देशमुख यांची हत्या होऊन आता एक महिना, अ, उलटत आहे, तरी त्यांच्या मारेकऱ्यांना व त्यांच्या जे सह आरोपी आहे त्यांना या ठिकाणी अटक होत नाही. त्याच्या निषेधार्थ आम्ही हा मोर्चा आयोजित केलेला आहे. आणि पाणी प्रश्नसुद्धा येवल्यामध्ये गढूळ दूषित पाणी येतं, नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. येवल्यात घाणीचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. प्रशासन धि-, धीम्या गतीने कारवाईसुद्धा करीत नाही.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.